Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
पंतप्रधान narendra modi देशाला काय संबोधित करणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. आज संध्याकाळी 5 वाजता ते देशासमोर आले आणि लाईव्हच्या माध्यमातून, एका व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी देशाला संबोधित केलेलं आहे. पंतप्रधान narendra modi यांनी एक महत्त्वाची घोषणा त्यांच्या सगळ्या संबोधनामध्ये केलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की उद्यापासनं म्हणजे 22 तारखेपासनं आता नवीन GSTचे दर लागू होणार आहेत. आता या आधीसारखे स्लॅब्स नसणार आहेत, तर या आता केवळ 2 स्लॅब्स असतील, ते म्हणजे 5% आणि 18%. एक प्रकारे उद्यापासनं देशामध्ये GST बचत उत्सव साजरा होतोय असं सुद्धा पंतप्रधान narendra modi ते त्यांच्या निवेदनामध्ये म्हटलेले आहेत. सुरुवातीला पंतप्रधान काय म्हणाले ते आपण समजावून घेऊयात आणि या नव्या GSTमुळे, नव्या स्लॅब्समुळे काय फरक पडणार आहे, कुठल्या गोष्टी स्वस्त, कुठल्या गोष्टी महाग होणार आहेत हे सुद्धा समजावून घेऊयात. पंतप्रधान narendra modi जसं मी म्हटलं की 5 वाजता देशासमोर आले आणि त्यांनी त्यांचं जे निवेदन आहे, त्यांचं जे संबोधन आहे ते केलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की उद्यापासनं नवे GST कर लागू होणार आहेत, नवीन GST प्रणाली ही लागू होणार आहे. उद्यापासनं GST बचत उत्सव आपण साजरा करत आहोत असं सुद्धा पंतप्रधान narendra modi यांनी म्हटलेलं आहे. ते म्हणतायत की देशातल्या प्रत्येक परिवाराचा आनंद वाढवणारा हा सगळा काळ असेल, ही सगळी गोष्ट असेल असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आता 5 आणि 18% टॅक्स स्लॅब्स असतील असं सुद्धा त्यांनी यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. रोजच्या जीवनातील गोष्ट स्वस्त होतील, विकसित भारत करण्यासाठी आपल्याला आत्मनिर्भर व्हावं लागेल असं सुद्धा त्यांनी त्यांच्या निवेदनामध्ये म्हटलेलं आहे. आणि पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे की स्वदेशी वस्तू वापरा, स्वदेशी ज्या गोष्टी तयार केल्या जातात त्याला प्रोत्साहन द्या. <clears throat> जर कोणी स्टार्टअप सुरू करत असेल, नवनवीन गोष्टी तयार करत असेल, आपल्या देशामधल्याच म्हणजे मेड इन इंडिया गोष्टी असतील त्या खरेदी करण्यावर त्यांच्यावर जास्तीत जास्त भर द्या असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. आणि या पद्धतीनंच आपण विकसित भारताकडे प्रवास करू असं सुद्धा पंतप्रधान narendra modi यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी जी जाहीर केलेली आहे की उद्यापासनं GSTमध्ये आता दोनच स्लॅब असणार आहेत, 5% आणि 18% स्लॅब असणार आहेत. साहजिकच तुम्हाला प्रश्न पडला असेल की यामुळे तुमच्या जीवनामध्ये काय फरक पडणार आहे हे सुद्धा आपल्याला समजावून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण बघूया की याआधी कशा पद्धतीचे टॅक्स स्लॅब्स होते. आपण बघितलं तर GSTमध्ये 5%, 12%, 18% आणि 28% अशा पद्धतीचे स्लॅब होते. आता या स्लॅबमुळे काही ठिकाणी कन्फ्युजन होत होतं की कुठल्या गोष्टीवर कुठला स्लॅब आहे, कुठल्या गोष्टीवर कुठे किती टक्के कर आकारला पाहिजे, यामध्ये काहीशी सुसूत्रता नव्हती, त्यामुळे कन्फ्युजन होतं आणि मग <clears throat> ग्राहकांचं नुकसानसुद्धा या सगळ्यामध्ये होत होतं. आता केवळ 5 आणि 18% असे दोनच स्लॅब असणार आहेत. पण यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची ती म्हणजे काही गोष्टींवर, ज्या लक्झरी गोष्टी असतील त्यांच्यावर मात्र 40% विशेष कर असणार आहे, हे सुद्धा आपल्याला इथे समजावून घ्यायचं आहे. तर आता या सगळ्यामध्ये तुमच्या आयुष्यातल्या कुठल्या गोष्टी उद्यापासून स्वस्त होणार आहेत, कुठल्या गोष्टी महाग होणार आहेत हे आपण समजावून घेऊयात. आता रोजच्या जगण्यातल्या गोष्टी स्वस्त होणार आहेत हे आपल्याला सुरुवातीला समजून घ्यायला पाहिजे. जसं पंतप्रधान narendra modi यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की देशातल्या प्रत्येक परिवाराचा आनंद आता वाढणार आहे. त्यांनी असं म्हटलं की मध्यम वर्ग असेल किंवा नव्याने तयार होणारा मध्यम वर्ग असेल यांच्यासाठी ही सगळी आनंदाची गोष्ट आहे, यांच्यासाठी सुखावणारी गोष्ट आहे. या नवीन स्लॅब्समुळे त्यांचं जगणं हे अत्यंत सुसह्य होणार आहे आणि त्यांची बचतसुद्धा वाढणार आहे असं सुद्धा मोदी म्हटलेलं आहे. त्यामुळे रोजच्या जगण्यातल्या गोष्टी आता या नवीन स्लॅब्समुळे स्वस्त होणार आहेत. म्हणजे कुठल्या, तर साबण, शॅम्पू, ब्रश, टूथपेस्ट अशा रोज लागणाऱ्या गोष्टी यांच्यावर याआधी 18% कर होता, तो आता 5% येणार आहे. म्हणजे या सगळ्या तुमच्या रोजच्या वापरातल्या गोष्टी आहेत, रोजच्या जगण्यातल्या गोष्टी आहेत, यामध्ये आता बचत होणार आहे. या गोष्टींचा स्लॅब्स आहे तो 18%वरनं आता 5% येणार आहे. म्हणजे काय होणार आहे, फॉर एक्झाम्पल एखादी गोष्ट, एखादा पदार्थ, एखादी टूथपेस्ट तुम्ही 100 रुपयाला विकत घेत होता, ती आधी तुम्हाला GSTमुळे 118 रुपयाला पडत होती. म्हणजे 100 रुपयाची वस्तू त्याच्यावर 18% GST म्हणजे ती 118 रुपयाला होत होती. आता ती GST 5% झाल्यामुळे 100 रुपयाची वस्तू आणि त्याच्यावर 5% GST म्हणजे ती तुम्हाला 105 रुपयालाच मिळणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर इलेक्ट्रिक वस्तू असतील, घरातल्या वस्तू असतील, यासुद्धा आता स्वस्त होणार आहेत. म्हणजे कुठल्या, TV असेल, फ्रीज असेल, AC असेल, तुमच्या घरातला मिक्सर असेल, या ज्या इलेक्ट्रिक वस्तू आहेत त्यासुद्धा स्वस्त होणार आहेत. याच्यावर आधी 28% GST आकारला जायचा, तो आता 18% आकारला जाणार आहे. म्हणजे पुन्हा एकदा या सगळ्या वस्तू याआधी 28% GST देऊन तुम्हाला खरेदी कराव्या लागत होत्या, त्या आता केवळ 18% GST देऊन खरेदी कराव्या लागणार आहे. त्यामुळे यामध्ये सुद्धा तुम्हाला मोठा फायदा होणार आहे. घरातल्या इलेक्ट्रिक वस्तूसुद्धा आता तुम्हाला कमी पैशात मिळणार आहेत, त्यासुद्धा स्वस्त होणार आहेत. सिमेंटवरचा GST सुद्धा 28वरनं 18% आणणार आहे, आणण्यात आलेला आहे. त्यामुळे घरं बांधणी असेल, इतर सिमेंटच्या वापरातल्या गोष्टी असतील त्यासुद्धा स्वस्त होणार आहेत. घरं बांधणंसुद्धा स्वस्त होणार आहे. त्यामुळे परवडणारी घरंसुद्धा तुम्हाला या काळामध्ये आता बांधता येणार आहेत. शैक्षणिक साहित्यावरचा 12% GST आता 5% आणण्यात आलेला आहे. आणि काही अशा गोष्टी आहेत शैक्षणिक <clears throat> जे साहित्य आहे त्याच्यामधल्या, त्याच्यावर तर कुठलाही टॅक्स नसणार आहे. म्हणजे शैक्षणिक साहित्य असतील, म्हणजे खोड रबर असेल, पेन्सिल असेल, पेन असेल, वही असतील, पुस्तकं असतील, याच्यावरचा GST सुद्धा आता 12%वरनं 5% आणण्यात आलेला आहे. त्यामुळे यासुद्धा सगळ्या वस्तू तुम्हाला स्वस्त होणार आहेत. अगेन जसं पंतप्रधान म्हणाले की घरच्या वापरातल्या गोष्टी, मुलांचं साहित्य हे सुद्धा आता या सगळ्यामध्ये स्वस्त होत आहे. पुढे आपण बघूयात तर 350 cc पेक्षा कमी हॉर्स पॉवरच्या ज्या बाईक असतील किंवा थ्री व्हीलर्स असतील, कार्स असतील, यांच्यावरचा GST आता 18% आणण्यात आलेला आहे. तो आधी 28% होता. म्हणजे 350 CCपेक्षा कमी हॉर्स पॉवरच्या तुमच्या गाड्या असतील, टू व्हीलर्स असतील, त्याच्यावरचा सुद्धा GST 28%वरनं 18% आणण्यात आलेला आहे. म्हणजे 10% कपात करण्यात आलेली आहे. त्यामुळे टू व्हीलरसुद्धा तुम्हाला स्वस्त होणार आहेत आणि येत्या काळामध्ये, येत्या सणासुदीला तुम्हाला या टू व्हीलरसुद्धा खरेदी करता येणार आहेत. डेअरी आणि पॅकेज्ड फूड यांच्यावरचा 12% GST हा सुद्धा आता 5% आलेला आहे. म्हणजे तुमच्या घरात येणारे दुधाचे पदार्थ असतील, डेअरी प्रोडक्ट्स असतील, इतर पॅकेज्ड फूड असेल, एखादं बिस्किट्स असतील, इतर आपण बघतो की रॅप केलेल्या गोष्टी असतील, यांच्यावरचा 12% स्लॅब आता 5% आलेला आहे. त्यामुळे यासुद्धा गोष्टी तुमच्या आयुष्यात स्वस्त होणार आहे, यासुद्धा तुम्हाला कमी पैशामध्ये आता मिळणार आहेत. याचबरोबर 33 महत्त्वाच्या औषधांवर आता कुठलाही कर नसणार आहे असं सुद्धा जाहीर करण्यात आलेलं आहे. कॅन्सरसारख्या औषधं असतील किंवा इतर जे असाध्य रोग आहेत त्याच्यावरचे जे औषधं असतील त्यांच्यावरचा कर, असे 33 महत्त्वाचे औषध त्यांच्यावरचा कर हा आता काढून टाकण्यात आलेला आहे, त्यांच्यावर कुठलाही कर नसणार आहे. हे सगळं झालं, काय स्वस्त होणार आहे, किती स्लॅब्स बदलले आहेत, कुठल्या गोष्टी तुमच्या आता घरातल्या स्वस्त होणार आहेत याच्यावर. पण या सगळ्यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे तंबाखूचे पदार्थ असतील, तंबाखू असेल, मोठ्या कार असतील, चार्टर्ड प्लेन असेल किंवा मोठ्या कार लक्झरी वस्तू असतील, यांच्यावर मात्र 40% विशेष कर असणार आहे. म्हणजे तंबाखू असेल, लक्झरी कार असतील, तुम्ही चार्टर्ड फ्लाईट घेत असाल, मोठ्या कार घेत असाल, लक्झरी ज्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या आपण म्हणतो की मोठ्या किमतीच्या गोष्टी असतात, याच्यावर मात्र तुम्हाला 40% विशेष करसुद्धा लावण्यात आलेला आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी अर्थातच महाग होणार आहेत, पण फार विशेष फरक पडणार नाही याच्यामध्ये, कारण याआधी याच्यावर जो कर होता तो आणि इतर कर मिळून या 48% जात होत्या, ते आता उलट 40% आले आहे. त्यामुळे त्याच्यातसुद्धा काहीसा दिलासा आहे. पण या सगळ्या गोष्टी आता 40% विशेष करामध्ये असणार आहे. त्यामुळे तंबाखू असेल, सिगरेट्स असतील, या सगळ्या गोष्टी आता पुढच्या काळामध्ये महाग होणार आहेत. हे झालं सगळ्या स्लॅब्सबद्दल, कुठली गोष्ट स्वस्त आणि कुठली महाग होणार आहे. आता हे उद्यापासून लागू होणार आहे. त्यामुळे एखादी गोष्ट जर ती पॅकेज्ड असेल, त्याच्यावर वेगळी MRP असेल तर दुकानदारांना ती तुम्हाला नवीन स्लॅब्सप्रमाणे विकावी लागणार आहे. त्याच्यासाठीच्या हेल्पलाईनसुद्धा देण्यात आलेल्या आहे. जर <clears throat> एखादा दुकानदार एखादी गोष्ट नवीन स्लॅब्सच्या ऐवजी जुन्या स्लॅब्सने विकत असेल तर तुम्ही त्या सगळ्या संदर्भात तक्रारसुद्धा करू शकता, असं सुद्धा या सगळ्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे सगळे स्लॅब्स आता नव्याने लागू झालेले आहेत. केवळ 2 स्लॅब्स असणार आहेत, 5% आणि 18%, आणि त्यामुळेच रोजच्या वापरातल्या गोष्टी या स्वस्त होणार आहे. आणि पंतप्रधानांचं म्हणणं आहे की या नवीन या कररचनेमुळे एक प्रकारे अर्थव्यवस्थेला चालना मिळणार आहे आणि क्रयशक्ती आहे लोकांची ती वाढणार आहे आणि अर्थातच आपला देश हा विकसित भारताकडे प्रवास करणार आहे. त्यामुळे या नवीन स्लॅब्सबद्दल तुम्हाला काय वाटतं, या नवीन रिफॉर्म्समुळे तुमच्या आयुष्यात काय फरक पडू शकतो असं तुम्हाला वाटतं, हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा करा. धन्यवाद.